अयोध्येतील श्री रामलल्ला प्रतिष्ठापनेनिमित्त श्री मारुती मंदिर मेस्त्री संघटनेच्या वतीनं भगव्या झेंड्यांचं वाटप करण्यात आलं आहे.
श्री मारुती मंदिर मेस्त्री संघटनेच्या वतीनं सोमवार दिनांक 22 जानेवारी रोजी अयोध्येत होणाऱ्या श्री रामलल्ला प्राणप्रतिष्ठापनेनिमित्त हिंदू बांधवांना भगव्या झेंड्यांचं आणि दिव्यांचं वाटप करण्यात आलं. या प्रसंगी यल्लम्मा चीट फंडाचे प्रोप्रायटर भीमाशंकर जमादार आणि त्यांच्या पत्नी श्रद्धा जमादार, बसवराज कोळी यांची प्रमुख उपस्थिती होती. कार्यक्रमाचं सूत्रसंचालन रमेश भंडारे यांनी तर प्रास्ताविक पांडुरंग म्हेत्रे यांनी केलं. या कार्यक्रमाला देवीदास कुमार, लिंगराज पल्लोलू, भीमराव आसादे, नागेश म्हेत्रे, नागेश वल्लपोळ्ळू, सुरेश दुगाणे, बाबू म्हेत्रे, पुरोहित बाबू गोन्याल, श्रीनिवास पल्लोलू यांच्यासह नागरिक उपस्थित होते.
वाटे येते. एखाद्याचं घर उद्ध्वस्त होणे तेवढं सोपं नाही, तर हजारो लोकांनी कार्यसेवक यामध्ये त्यांचे घर उद्ध्वस्त झाले, कोर्टात ते जाऊन हे केले, अनेक त्यांचे ते ज्यांनी कोर्टाचं पायरी चढलंय त्याला माहिती आहे. 2 दिवस घरी नाही आलं ना आपल्याला कसं वाटतं, महिना महिना 2-2 महिने, हा त्यावेळेस माहिती नव्हतं एवढं प्रसिद्धी होईल, असं होईल, रामलल्लांचं मंदिर असं होईल, एवढं भव्य दिव्य होईल, कोणी कल्पना केलं नव्हतं. होणे एवढंही पाहिजे होतं, फक्त होणे व्हायचं एवढंच पाहिजे होतं. ज्यावेळेस पहिल्यांदा रॅली निघाली, मला वाटतं अयोध्येकडे रॅली निघाली, रामकृष्ण अडवाणी राधाकृष्ण अडवाणीने रॅली काढली, त्यावेळेस भरपूर जणांनी मेले, भरपूर कार्यसेवक मेले, अपघात झाले, ज्यांनी पुढं पुढे केले त्यांना षडयंत्र करून मारलं गेलं. हा त्यांचे केसेस कुठं चालू नाहीत, बंद आहेत, पाहिजे बंद आहेत. रामराज्य आलं तर तेही निघते, कुणाचेही सूड वापस जाणार नाही.
हे आपली फार मोठी वस्ती आहे सर. या ठिकाणी जवळपास 7 वस्त्यामध्ये आपलं म्हणजे आमचा जे समाज आहे, समाज म्हणतो आपण, तो 7 वस्त्यामध्ये विभागलेला आहे. तर आपण सर्वांनी मिळून या ठिकाणी काहीतरी काय करू ना, धर्मजागरणचं काम आपण या ठिकाणी करत असतो नेहमी. गेल्या 15 ते 20 वर्षापासून आम्ही सक्रिय या ठिकाणी काम करतो. आपण सगळेजण काम करत असताना काही गोष्टी जे आम्हाला अनुभवाला आले, तर उदाहरणार्थ काही म्हणजे उत्सव येतात गणपती देवी वगैरे आल्यानंतर महाराजांची कमतरता भासते आम्हाला नेहमी, परतूर कुठून आणायचे. असं करत असताना आम्ही काही वर्ष आता सुद्धा आम्ही संघाच्या माध्यमातून आम्ही काम करतो पहिल्यापासून. तर त्या ठिकाणी मांडण्यात आलं की आमचं काहीतरी म्हणजे वेगळं दुसऱ्याकडे न जाता आमच्या समाजातील जर काही महाराज पुरोहित पंडित तयार झाले तर चांगली गोष्ट आहे. म्हणून संघाच्या माध्यमातून आम्ही खूप प्रयत्न केला आपण.